नमस्कार मित्रांनो, मी विजय शिरसाट आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपला एक जुना चॅनल आहे मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन, आणि एक नवीन चॅनल बनवलेला आहे. तर आज तुम्हाला मी वरखेडीचा बाजार दाखवतोय मित्रांनो, शेळींचा. तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला गावरान जातीच्या जास्त करून शेळ्या पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या चॅनलवर तुम्हाला शेळी बाजारा व्यतिरिक्त तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या मुलाखती पण या चॅनलवर पाहायला भेटतील मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, काही किमती वगैरे दाखवणार आहे शेळींचे. किती किंमत आहे काका?
हिरा आठ हजार.
आठ हजार रुपये का? किती महिन्याची का म्हणे?
साडेचार महिने.
साडेचार महिन्याची का?
बोल. हा, तू कवडाले?
बस ती ती पाच झाले मग.
अरे आई मोठी ले ना, तू दामा बटी दिले ना काका. मी काय म्हणतोय?
काय किंमत आहे काका बकरीची? किती किंमत आहे?
कोणती भाऊ? एक खानदानी बकरी आहे. या भाऊनी या घ्यायची. तुम्हाला काय लागते त्याचं सांगा. बकरी एक दोन दिवसातच.
तर मित्रांनो अठरा हजार रुपये सांगायची किंमत आहे, सतराला द्यायची. हो, काय किमती आहे यांच्या? किती किमती आहे?
एक दोघे
हां, नाही एकची
याचे बारा हजार.
बारा हजार रुपये का? हे गाभण आहे का ती?
हा, दोन्ही गाभण आहे.
किती महिन्याची ती?
चार चार महिने झाले.
चार चार महिन्याची आहे का? हिची पण बारा हजार रुपये का? हिची पण बारा हजार आहे का?
हा, जोडे पण येते.
दोघी गाभण आहे का?
पेलारूची आता.
पहिल्यामध्ये आहे का?
हा.
काय आपला व्यापार आहे का?
नाही, शेती.
शेतकरी का? बरं.
पाळीव आपलं.
तर मित्रांनो बाजारात कसं असतं, आपल्याला त्यांना असं वाटतंय काही घेणार आहे आपण, त्यांना किमती वगैरे विचारल्या तर ते परत आम्हाला मला विचारतात किती घ्यायची काय.
काका, किती किंमत आहे गाभण बकरीची?
साडेबारा हजार.
साडेबारा हजार रुपये का? ते आपला व्यापार आहे का?
व्यापार.
व्यापार. कुठले भाऊ आपण?
इडली जेवढी.
इथलेच आहे का? हे सर्व गाभण आहे का या?
बाकीच्या झालेले, बाकीच्या
असं आहे का? या पण ही गाभण आहे ना?
गाभण आहे, गाभण.
ही गाभांची किती आहे भाऊ?
हा, तिचे बारा हजार.
किती किंमत आहे तिची? बारा हजार रुपये का? नाव काय आपलं?
कैलास भोई.
नंबर आहे का तुमचा? सांगा बरं.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणऐंशी झिरो चार एकाहत्तर.
जर कोणाला लागल्या शेळ्या ते ॲडजस्ट करून द्या.
हो, देऊ ना, देऊ ना.
चालेल चालेल.
जेवढं लागलं तेवढं देऊ ना.
तर मित्रांनो, जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल तर भावांचा नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर संपर्क करू शकता.
आपण कुठले?
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला नवीन चॅनल आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर एक चॅनल बनवला होता मी, खानदेशी वार्ता करून, तो चॅनल डिलीट झालेला आहे. एक यूट्यूब चॅनल सुरू करणं आणि त्याला चालवणं मित्रांनो खूप अवघड काम आहे. तर हा परत नवीन चॅनल बनवलेला आहे मित्रांनो, तर या चॅनलला पण सबस्क्राईब करा.